हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल की आज मी कोणत्या टॉपिकवर बोलणार आहे. सो वेळ वाया न घालवता चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. टूरला जाण्याच्या आधीपासून मला माझ्या हेअर ट्रीटमेंटबद्दल प्रश्न विचारलेले, पण टूरचा जो गॅप होता त्यामध्ये व्हिडिओ बनवता आला नाही, म्हणून जरा लेट होतं आहे व्हिडिओ शेअर करायला. पण आत्ता फायनली मी तुमच्याशी पूर्ण डिटेल्स शेअर करते. तर आत्ता जी मी ट्रीटमेंट केली ती स्मूथनिंग केली आहे, फक्त स्मूथनिंग. आणि या आधीची माझी जी ट्रीटमेंटची हिस्ट्री आहे, जवळपास किती महिने झाले असतील, जूनच्या एंडिंगला मी कॅरेस्मूथ केलेलं, म्हणजे कॅरेटीन प्लस स्मूथनिंग. तर त्यावेळीची जी ट्रीटमेंट होती ती दोन ट्रीटमेंट एकत्र केलेल्या, कारण त्यावेळी माझे जे हेअर टाईप होता तो एकदम कर्ली होता. आता तेवढा कर्ली नाही आहे, आता फक्त ड्रायनेस होता आणि मला थोडेसे स्मूथ हेअर पाहिजे होते, थोडे आणखी स्ट्रेट पाहिजे होते. कारण जशी जशी आपल्या केसांची ग्रोथ होते तर आपले नॅचरल केस येतात म्हणजे या साईडनी, आणि जास्त वेळा वॉश केल्यामुळे जी ट्रीटमेंट केलेली असते तीही त्याचा जो रिझल्ट आहे तो कमी होतो. त्यामुळे मला मग ट्रीटमेंट करायची होती आणि केरेटीन केलं असतं तर फक्त प्रोटीन मिळालं असतं, केस माझे ॲज it is असले असते, लगेचच एका महिन्यात त्याचा रिझल्ट जातो, तीन महिने वगैरे काही राहत नाही, फक्त आपल्या केसांना प्रोटीन मिळतं. म्हणून मला स्मूथनिंगच करायचं होतं, कारण जरा स्मूथ हेअर दिसतात, छान स्ट्रेट दिसतात. सो मी स्मूथनिंग केलं आणि परतच स्मूथनिंग केल्यानंतर रिझल्टची गोष्ट करायला घेतलं तर पहिलेसारखा मला यावेळी रिझल्ट मिळाला नाही. पहिले I don't know की कॅरेटीन आणि स्मूथनिंग दोन्ही एकत्र केल्यामुळे खूप छान रिझल्ट मिळाला होता आणि खूप लाँग लास्टिंगही होता. म्हणजे जूनपासनं ते आत्तापर्यंत फेब्रुवारीपर्यंत माझे केस खूप छान होते, थोडा ड्रायनेस आला होता आणि नवीन ग्रोथ येते त्यामुळे वेव्जही दिसत होते, म्हणजे नवीन ग्रोथमुळे. पण आत्ताची जी ट्रीटमेंट केली स्मूथनिंग, त्यामध्ये केसां केसांची क्वालिटी आहे ती खूप जास्त स्मूथ झालेली नाही आहे, थोडे स्ट्रेट झालेले आहे, पण ड्रायनेस फार एवढा काही गेलेला नाही आहे. त्यामुळे या ट्रीटमेंटमुळे सध्याच्या कंडिशन मी मी हॅपी नाही आहे, कारण मला आता परत हेअर स्पा वगैरे करावा लागेल, ज्यामुळे जो ड्रायनेस आहे तो कमी होईल. सो स्मूथनिंग केलेलं आणि या ट्रीटमेंटचा खर्च जो आला तो परत मला चार हजार आलेला आहे. आणि केरेटीन प्लस स्मूथनिंग केलं असतं तर मग थोडासा कमी आला असता, कारण आपण जेव्हा दोन्ही ट्रीटमेंट एकत्र करतो तेव्हा मग आपल्याला काहीतरी ऑफर्स मिळतात. आणि मागची जी ट्रीटमेंट केलेली त्यामध्ये मला ऑफर मिळाली होती, पण यावेळी ट्रीटमेंटसाठी जास्त खर्च आला आणि जसा मला रिझल्ट पाहिजे होता तसा मला यावेळी मिळाला नाही. सो मला परत एकदा पार्लरमध्ये जायचं आहे. माझी हेअर क्वालिटी ज्या हेअर ड्रेसरनी माझं सेट करून दिलेलं आहे, जी ट्रीटमेंट करून दिलेली आहे, तिच्याशी परत एकदा बोलणार आहे आणि काय बोलते त्यानंतर मी परतचा व्हिडिओ तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. सो I hope तुम्हाला जे तुमचे प्रश्न होते त्याची उत्तरं मिळाले असतील. आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. आणि आत्ता बोलूया काही ड्रेसेसबद्दल जे मी माझ्या आत्ताच्या टूरमध्ये Vacation घातलेत आणि बऱ्याच जणांना ते आवडले, त्याची लिंक बऱ्याच जणांना पाहिजे आहे. तर जसं जसे मी ड्रेसेस घेत होते याआधीही तसं तसं मी तुमच्याशी शेअर करतच होते. सो काही ड्रेसेसची लिंक आहे आणि काही ड्रेसेस मी ऑनलाईन न घेता शॉप्समधून घेतलेला आहे, तर त्याच्या रिलेटेड म्हणजे सेम असेच नाही. फॉर एक्झाम्पल असा ड्रेस आता मी तुम्हाला ऑनलाईन त्याची लिंक देऊ शकणार नाही, पण याच्या रिलेटेड सेम टू सेम असणारा दुसऱ्या ड्रेसची लिंक मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. तर चला मग आपण आता ड्रेसेस बघूया. तर सगळ्यात आधी टूरला जाताना कोणत्या प्रकारचे कपडे घेऊन जायचे, कसे कपडे घालायचे, कोणती ज्वेलरी घेऊन जायची आणि सगळ्यात महत्त्वाचा कम्फर्ट असतो, त्यानुसार मी कपडे नेलेले आणि असेच कपडे मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी जातानाचा जो आमचा ट्रॅव्हल टाईम होता तो पूर्ण रात्रभराचा होता, त्यामुळे मला अगदी कम्फर्टेबल कपडे पाहिजे होते आणि एअरपोर्टवर थंड वातावरण असणार आहे, तिकडून ट्रॅव्हलिंगमध्येही गार वातावरण असणार आहे, त्यामुळे एक जॅकेट मी माझ्याजवळ नेहमी कॅरी केलं पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये. सो पहिला जो माझा ड्रेस होता तो होता नॉर्मल जो आपण जिमसाठी वापरतो किंवा मग आता मी झुंबासाठी हा पॅन्ट वापरत होते. अगदी स्मूथ आहे, अगदी कम्फर्टेबल आहे आणि यावर मी ब्लॅक कलरची टी शर्ट वेअर केलेली आणि त्यावर स्वेटर न घालता मी असं डेनिमचं जॅकेट घातलेलं. आणि हे डेनिमचं जॅकेट आपल्याकडे टूरला जाताना मला वाटतं की आपल्याकडे असायलाच पाहिजे, कारण हे फक्त टॉपवर नाही तर आपण कुठल्याही वन पीसवर, लॉंग ड्रेसवर, टॉपवर, सगळ्या ड्रेसेसवर घालू शकतो. तर असा डार्क कलर घेतला तर ते कुठल्याही ड्रेसवर, टॉपवर, म्हणजे इव्हन साडीवरही हे जाऊ शकतं. आपण जो नॉर्मल कुर्ता घालतो त्यावरही हे डेनिमचं जॅकेट जातं, त्यामुळे हे डेनिमचं जॅकेट आपल्याकडे असलं पाहिजे. आणि साईडला मी अशा जॅ डेनिमच्या जॅकेटची लिंक देते आणि मी जे ड्रेस वेअर केलेले आहे तेही साईडला मी तुम्हाला दाखवते. तर हा होता माझा पहिला ट्रॅव्हलिंगमधला ड्रेस. आणि यावेळी मी डिसाईड केलेले की जास्त मी जीन्स टॉप घालणार नाही, कारण जीन्स टॉप असा आहे नॉर्मल आपण बाहेर पडतानाही तेच कपडे घालतो. सो यावेळी Vacation मला काहीतरी नवीन कपडे ट्राय करायचे होते, युनिक करायचं होतं आणि कम्फर्टेबलही असले पाहिजे, त्यानुसारच मी सगळे ड्रेस घेतले होते. तर दुसऱ्या दिवशीचा माझा ड्रेस होता हा थ्री पीस जो मी डीमार्टमधून घेतलेला आणि याच्या रिलेटेडच असणारा साईडला मी तुम्हाला ड्रेस ची लिंक पण देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि मी जो ड्रेस घातला आहे, I hope तुम्ही सगळे व्हिडिओ बघितले असतील तर त्यावरून तुम्हाला कळलंच असेल की हा ड्रेस कसा आहे, पण तरीही साईडला मी एक छोटासा व्हिडिओ किंवा मग फोटो तुमच्याशी शेअर करेल म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. तर इतका कम्फर्टेबल होता हा ड्रेस आणि कॉटन मटेरियल आहे, त्यानंतर नुसतं टॉप आणि पॅन्टही घालता येतो. त्यावर हे लॉंग जॅकेट आहे आणि हे जॅकेटही फक्त याच ड्रेसवर नाही तर इतर ड्रेसवरही मी यूज करू शकते. ड्रेसेस नेलेत की एका ड्रेसमधून दुसऱ्या ड्रेसमध्येही आपण त्याचा यूज करू शकतो. सो हा होता पहिला ड्रेस जो मी डीमार्टमधून घेतलेला, पण याच्या रिलेटेड मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल. सो हा दिवसभर ड्रेस घातला, अगदी कम्फर्टेबल होता आणि खूप छान फोटोज आलेत, खूप छान रील्सही मी केल्या. तर मला तुम्ही इन्स्टावर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल तर नक्की जा, Punewali Neeta ऑफिशियल असा माझा इन्स्टा I D आहे, तर तिथे जाऊन चेक करा. त्यानंतर तिसऱ्या दिवशीचा माझा जो ड्रेस होता तो मी आत्ता जो विअर केलेला आहे तो मला याचा कलर बघूनच हा ड्रेस आवडला. हा लॉंग ड्रेस आहे, साईडला मी तुम्हाला व्हिडिओ किंवा मग इमेज दाखवेल आणि याच्या रिलेटेड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मॅक्सिमम ड्रेसेस तुम्हाला ॲमेझॉन, मीशो आणि मिंत्रा तिन्ही याच्यावर तुम्हाला म्हणजे तिन्ही याच्यावरून मी घेतलेल्या आहेत गोष्टी आणि त्याच्या लिंक मी तुम्हाला पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर हा ड्रेसही खूप कम्फर्टेबल, खूप शॉर्टही नाही आहे आणि अगदीच म्हणजे पायाखाली जाणार आहे असाही नाही आहे, अगदी कम्फर्टेबल आपण या ड्रेसमध्ये पूर्ण दिवसभर राहू शकतो. आणि असे ड्रेस चूज केलेले की स्लीवलेस पण नाही आहेत, म्हणजे पूर्ण दिवसभर कम्फर्ट राहतो. बऱ्याच जणांना कम्फर्टेबल फील होत नाही जर स्लीवलेस असेल तर. त्यानंतर नेकही असा आहे याचा की क्लोज नेक आहे, त्यामुळे त्याचंही काहीच टेन्शन नाही आहे. या ड्रेसवर मी बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी केलेल्या, म्हणजे टा टायर वॉक वगैरे ज्या ॲक्टिव्हिटीज होत्या त्या सगळ्या केलेल्या आणि खूप कम्फर्टेबल होता आणि खूप छानही वाटतो. आणि कलर नेहमी असे चूज करायचे ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा मग आपण Vacationला टूरसाठी जातो की त्यामध्ये फोटोज छान येतात, अगदी ब्राईट कलर चूज करायचे जे एकदम कलरफुल असले पाहिजेत आणि छान वाटतात. नेहमीच डीम कलर जर तुम्ही वापरत असाल तर अशा वेळी काहीतरी एक युनिक ट्राय करा, ब्राईट कलर घेऊन जा, खूप छान फोटोज येतील आणि एकदम फ्रेश फिलिंग येईल. आणि मी जे काही ड्रेसेस घेतलेले आहेत ते अगदी म्हणजे थाउजंड रुपीजच्या आतमधले आहेत सगळे, कुठलाच ड्रेस खूप महागडा नाही आहे, सगळे अगदी five hundred, eight hundred, nine hundred ते हजार रुपयाच्या आतमधले आहेत. तर हाही ड्रेस मी जो घेतलेला तो थाउजंड रुपीजला होता. त्यानंतर हा स्कर्ट आणि हा टॉप, तर हा सेम टू सेम स्कर्ट मला ऑनलाईन मिळाला नाही, पण याच्या रिलेटेडही मी तुमच्याशी लिंक शेअर करेल. आणि हे टॉप मी मीशोवरून घेतलेलं, खूप छान टॉप आहे, जीन्सवर घालता येतं, स्कर्टवर घालता येतं आणि आणखी काही असेल जसं मी हा जो पॅन्ट आहे माझा त्यावरही घातलेलं, खूप कम्फर्टेबल, अगदी लाईट वेट आणि काहीतरी युनिक, म्हणजे हे टॉप असंही घालता येतं ऑफ शोल्डर आणि क्रॉप टॉपसारखंही घालता येतं. सो कलरही सुंदर होता आणि या स्कर्टवर एकदम मॅचिंग होणारं हे टॉप होतं. यातही असे पिंक कलरचे, व्हाईट पिंक कलरचे फ्लावर आहेत. सो या स्कर्टवर हे टॉप अगदी मॅच झालं. तर हे जे टॉप आहे या प्रॉपर टॉपची लिंक मी तुम्हाला देईल. हे टॉप मी मीशोवरून घेतलेलं आहे आणि या टॉपची किंमत आणि किंमत I think अडीचशे रुपये काहीतरी होतं, जे खूप वर्थ आहे आणि यापुढेही कशावरही मला हे घालता येईल. आणि हा स्कर्ट मी लाईफस्टाईलमधून घेतलेला, तर ह्याची मला लिंक देता येणार नाही, पण असे स्कर्ट तुम्हाला बऱ्याच ठिकाणी मिळतात. आजकाल जे स्ट्रीट मार्केट असतं, लोकल शॉप्स असतात, तिथेही अशा टाईपचे स्कर्ट मिळून जातात. खूप कम्फर्टेबल होता आणि लाँगही होता, त्यामुळे छान वाटलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कम्फर्ट असतो. आपण कम्फर्टेबल जर कपडे घातले तरच आपण दिवसभर त्या कपड्यांवर राहू शकतो आणि फुल पुढचा फुल डे आपण एन्जॉय करू शकतो. नुसतंच छान दिसतंय आणि कम्फर्टेबल नाही आहे, ते कचकचतंय, टोचतंय आणि काहीच उपयोग होत नाही. ते छानही दिसलं पाहिजे आणि कम्फर्टेबलही असलं पाहिजे. अशा प्रकारचे कपडे आपण नेहमी Vacation मध्ये घेऊन जायचे. त्यामुळे काय होतं आपल्याला म्हणजे आपल्याला त्रास होत नाही त्या कपड्यांचा, आपण एन्जॉय करतो फुल डे. सो हा होता फोर्थ डेचा माझा ड्रेस. आणि टूरला आपण जातो तेव्हा असे हलके फुलके कपडे घेऊन जायचे, म्हणजे जर ते पाण्याने भिजले किंवा मग पूल असेल किंवा बीच असेल तर तिथे कपडे भिजतात आणि कधी कधी वाळवायलाही जागा नसते, त्यामुळे खूप असे हेवी कपडे घेऊन जाऊ नका. अगदी लाईट वेट कपडे घेऊन जा. तुम्हाला तुमच्याकडे असे जर लाईट वेट वन पीस असतील तर असे घेऊन जा, छान फ्लावर असलेले, कलरफुल असलेले, त्यांनीही म्हणजे असे कपडेही तुम्ही कोणत्याही ठिकाणी घालू शकता. आणि जर सिंगल स्ट्रीप तुम्हाला कम्फर्टेबल नसेल तर यावर जे मी तुम्हाला डेनिमचं जॅकेट दाखवलं तेही तुम्ही वेअर करू शकता, किंवा मग अगदी लाईट वेट असं ज I think असं सगळ्यांकडेच असेल, कारण मध्ये मध्ये अशा जॅकेटची खूप फॅशन आलेली. मीही अशाच वेळी घालते जेव्हा सिंगल स्ट्रीप असेल किंवा मग कम्फर्टेबल नसेल ड्रेस, त्यावेळीच मी असं हे ब्लॅक कलरचं जॅकेट घालते जे कशावरही जातं आणि आपल्याला दिवसभर कम्फर्टेबल वाटतं. तर हाही ड्रेस मी घातला आहे. आणि मॅक्सिमम लाईट वेट ड्रेस घेऊन गेलं की आपली बॅगही तेवढी जड होत नाही आणि आपल्याला पूर्ण Vacation मध्ये वेगवेगळे ड्रेसेस घालण्याचा चान्सही मिळतो. जेवढे ड्रेस मी नेले होते तेवढे सगळे मी ट्राय केले. जिथे जो ड्रेस मला वाटला की येस यासाठी हा ड्रेस एकदम कम म्हणजे कम्फर्टेबल आहे आणि एकदम सूट होतोय, तेव्हा मी असे ड्रेसेस घातलेले आहेत. तो हाही ड्रेस मी एकदा घातलेला आहे, त्याचा फोटो मी साईडला शेअर करते. त्यानंतर मी ही छान अशी माझी खूप आवडती डंगरीही घातलेली आहे. जर तुमच्याकडे अशी डंगरी नसेल तर तुम्ही छान असा स्कर्ट घेऊन जाऊ शकता. याच डेनिम याच डंगरीचा मी स्कर्टही केला होता. जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला आठवेल. रिपीट परत परत तेच ड्रेस घातल्यापेक्षा ज्याच्या घड्या खूप छोट्या होतात किंवा अगदी लाईट वेट आहेत अशा प्रकारचे जास्त कपडे घेऊन जा, कारण Vacation मध्ये जेवढे कपडे नेतो तेवढे आपल्याला कमीच असतात. सो परत आणले तर चालतील, पण आपल्याकडे एक्स्ट्राचे कपडे असले पाहिजेत असं मला वाटतं. आणि म्हणूनच मी माझ्याकडे ही खूप वर्षापासूनची आहे डंगरी, जवळपास याला सात ते आठ वर्ष झाले असतील, पण अजूनही मी ही घालते आणि अजूनही ती तितकीच नवीन आणि छान दिसते. तर ही पण मी Vacation घेऊन गेलेली, सेम टू सेम मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अशी डंगरी ना जरी Vacation नाही पण तरीही आपल्याकडे अशी एक असली पाहिजे. असं जरी नसेल तरी एक डेनिमचा स्कर्ट मात्र नक्कीच असला पाहिजे. तो आपण पार्टीमध्ये घालू शकतो, कोणा बर्थडे पार्टी असेल किंवा काही फंक्शन असेल किंवा मॉलमध्ये वगैरे जायचं असेल छान अशा ठिकाणी, तर खूप सुंदर दिसतो आणि अट्रॅक्टिव्ह वाटतो. मला तरी खूप आवडतो. तुम्हीही नक्की ट्राय करा जर अजूनपर्यंत केलं नसेल तर. तर हा होता फिफ्थ की सिक्स्थ ड्रेस. त्यानंतर मला हा ड्रेस खूप आवडलेला, जो हा ड्रेस मी सगळ्यात शेवटच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी बीचवर जायचं असेल होतं त्या दिवशी घातलेला आणि हाही मी झुडिओमधून घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला आता जी लिंक देणार आहे ते सेम टू सेम असे नाही, पण सेम टू सेम घेतल्यापेक्षा मला वाटतं की तुम्ही नवीन जी मी लिंक देणार आहे त्यामध्ये बल बरेच असे कलर्स ऑप्शनही आहेत आणि सेम असाच ड्रेस आहे, फक्त कलर वेगळा आहे. तुम्ही एकदा चेक करू शकता. आणि जर तुमच्या जवळपास झुडिओ वगैरे असेल तर हा ड्रेस, हा एक ड्रेस, त्यानंतर एक दोन टी शर्ट्स आहेत त्या मी सगळ्या झुडिओमधून घेतलेल्या. तर झुडिओ जर असेल तर सेम टू सेम तुम्हाला असा ड्रेसही मिळून जाईल. तर हाही ड्रेस एकदम कम्फर्टेबल होता, नी लेंथ होता. याचाही छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला साईडमध्ये दाखवते. आणि हा पण ड्रेस मी सातशे की आठशे रुपयाला घेतलेला, पण खूप कम्फर्टेबल ड्रेस आहे. कॉटनचे ड्रेस आहेत, आतमधून कॉटनचं अस्तर असतं, याही ड्रेसला कॉटनचं अस्तर आहे, त्यामुळे त्या दिवशी ऊन होतं आणि खूप असं हेवी ड्रेस मला घालायचा नव्हता. त्यानंतर बीच डेही होता आमचा, म्हणून आम्ही म्हणून मी <laughs> हा ड्रेस त्या दिवशी चूज केलेला. तर आता मी तुमच्याशी मॅक्सिमम माझे ड्रेस शेअर केलेले आहेत, त्यामध्ये one piece, short, long, skirt, crop top, off shoulder top, single strip top हे सगळं शेअर म्हणजे करून झालेलं आहे. पण तरीही आपण जे नेहमी यूज करतो, आपल्याला जे मोस्ट कम्फर्टेबल आहेत असेही कपड्या कपडे आपल्याजवळ ठेवाच. त्यामध्ये येतं ते म्हणजे टी शर्ट, स्वेटशर्ट, जर थंडी असेल तर स्वेटशर्ट घेऊन जा. त्यानंतर जे आपल्याकडे जीन्स असतील ते, तर मी असे दोन जीन्स घेऊन गेलेले, एक हा थ्री फोर्थ आहे आणि हा म्हणजे नेहमी मी यूज करते तो जीन्स. दोन्हीही ब्लू कलर आहे पण दोन्हीमध्ये फरक आहे. त्यानंतर व्हाईट कलरचं टी शर्ट, ब्लॅक कलरचं टी शर्ट, ब्लू कलरचं टी शर्ट, जे दोन्ही जीन्सवर परफेक्ट जातं. आणि हे जे टॉप आहे हे ॲक्च्युली स्वेटशर्ट आहे, स्वेटशर्ट कम क्रॉप टॉप आहे, हेही मी झुडिओमधून घेतलेलं आणि याची लिंक मला हे मीशो की मिंत्रावर सेम मिळालेलं, त्याची लिंक मी तुम्हाला देते. तर खूप छान दिसत होतं. सगळ्यात शेवटी शेवटच्या दिवशी ट्रॅव्हलिंग करताना मी हे टॉप आणि हा ब्लू कलरचा थ्री फोर्थ जीन्स घातलेला, कारण एअरपोर्टवर थोडी थंडी असते, त्यामुळे असेच कपडे घालून जायचे की थंडीपासूनही आपलं संरक्षण होईल आणि एकदम क्लासीही दिसतील, छान स्टायलिश दिसतील. तर हे एक टॉप, जीन्स टॉप आपल्याकडे ठेवा, मग ते घालायचे की नाही घालायचे हा पुढचा प्रश्न, पण ते अगदी कम्फर्टेबल असतात. आपण कुठेही जाताना असे कपडे वेअर करू शकतो आणि ते कधीही चांगले दिसतात. जर तुम्ही अशा कप कपड्यांमध्ये कम्फर्टेबल नसाल तर ॲटलिस्ट असे टॉप किंवा मग असे जीन्स ठेवा नेहमीचे ठेवल्यापेक्षा, की जे Vacation मध्ये छान दिसतील, फोटोज छान येतील. जर तुम्ही रील्स बनवत असाल किंवा व्हिडिओज करत असाल तर त्यासाठी एकदम उत्तम ऑप्शन आहेत हे सगळं. तर माझे ऑलमोस्ट सगळे ड्रेसेस मी तुम्हाला दाखवून झालेले आहे. जेवढं शक्य झालं तेवढं मी लिंक शोधून ठेवलेले आहे आणि सगळ्याच्या सगळ्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्यानंतर दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे फुटवेअर. तर नेहमी Vacation ला जाताना चांगल्या क्वालिटीचा शूज आपल्याकडे असला पाहिजे. प्रत्येक दिवशी तुम्ही शूज घालाल कोणत्याही कपड्यावर तरी तो छानच दिसतो. जसं मी सहा दिवस होते, ऑलमोस्ट सगळ्या दिवशी मी एकच शूज वापरलेला. दोन तीन शूज घेऊन जायचे नाही, कारण शूजसाठी खूप जागाही लागते आणि मग ते तसे बॅगमध्ये ठेवावेसेही वाटत नाही एकदा वापरल्यानंतर. सो शूज आपल्याकडे असले पाहिजे. त्यानंतर कम्फर्टेबल सँडल किंवा चप्पल आपल्याकडे ठेवा, म्हणजे जर पूलमध्ये जायचं असेल किंवा बीचवर जायचं असेल तर आपण चप्पल विअर करू शकतो. त्यानंतर झालं ज्वेलरीबद्दल, तर इयरिंग्स किंवा मग नेकलेस, नेकलेस मी म्हणणार नाही, जसं मी घेऊन गेलेले की अगदी छोटीशी चेन, त्यामध्ये अगदी छोटे छोटे पेंडंट अशा प्रकारचे ज्वेलरी घेऊन जा. कानातलेही अगदी असे हेवी घेऊन जायचे नाही आहेत, अगदी लाईट वेट पण अगदी छान युनिक दिसणारे. त्यानंतर हातात काही घातलं नाही तरी चालेल, पण छान तुमच्याकडे ब्रेसलेट असेल लाईट वेट तर तेही तुम्ही कॅरी करू शकता. आणि नेहमी आपल्या हातात वॉच जी आपल्याला नेहमीच स्टायलिश ठेवते, अशी छान मोठ्या डायलची वॉच तुमच्याकडे ठेवा, मग तुम्हाला स्टायलिश दिसण्यापासून कुणीच थांबवू शकणार नाही आणि सगळं काही मस्त मस्त तुमचं Vacation तर मस्त जाणारच, पण तुमचे फोटोज, रील्स, व्हिडिओज सगळं सगळं अगदी काही खूप छान होईल. सो या होत्या माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून मी तुमच्याशी टिप्स शेअर केलेल्या. I hope आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या वगैरे लागतील, बरेच जण प्लॅन करतील बाहेर फिरायला जाण्याचं, मग ते एक दिवसाचं असू देत किंवा मग चार ते पाच दिवसाचं असू देत, तर या ज्या मी काही टिप्स तुमच्याशी शेअर केल्या त्या तुम्हाला उपयोगात पडतील. आणि थोडासाही जर तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आणखी जर काही तुमचे सजेशन्स असतील किंवा आणखी कुठल्या टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तसंही मला कमेंट करून सांगा. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते आणि उद्या घेऊन येईल एक छानसा असा नवीन ब्लॉग. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा. Bye bye.